एक महत्त्वाची बातमी अंबरनाथ आणि बदलापूरकरांसाठी. अंबरनाथ आणि बदलापूर एकत्रित महापालिका होण्याची शक्यता आहे. अंबरनाथ आणि बदलापूर शहराचा कारभार सध्या स्वतंत्र नगरपालिका बघत आहेत. मात्र मागील काही वर्षांपासून अंबरनाथ आणि बदलापूर महापालिका होणार अशी चर्चा आहे. मात्र या चर्चेला राजकीय इच्छाशक्तींनी पूर्णविराम दिला होता. बदलापूरच्या राजकीय नेत्यांना स्वतंत्र महापालिका हवी होती, तर अंबरनाथच्याही नेत्यांना स्वतंत्र महापालिका हवी आहे. मात्र असं असलं तरी आता अंबरनाथ आणि बदलापूर नगरपालिका एकत्रित करून महानगरपालिका तयार होणार असल्याची खात्रीलायक सूत्रांची माहिती आहे. अंबरनाथ आणि बदलापूर शहराच्या महापालिकेत अंदाजे चोपन्न ते छप्पन्न नगरसेवक असतील. यामध्ये चोवीस ते सव्वीस नगरसेवक बदलापूर तर तीस ते एकतीस नगरसेवक हे अंबरनाथमध्ये असणार आहेत. एकत्रित महापालिका झाल्यानंतर महापालिकेचे मुख्यालय कुठे असेल याबाबत अजूनही माहिती मिळाली नाहीये. सध्याच्या परिस्थितीनुसार बदलापूर नगरपालिकेची भव्य इमारत असल्याने बदलापूर शहरातच महापालिकेचं मुख्यालय होऊ शकतं अशी देखील चर्चा आहे. त्यामुळे आता अंबरनाथ आणि बदलापूर महापालिकेवर कधी शिक्कामोर्तब होतो हे पाहावं लागणार आहे. Rajyamajha News, Badlapur.